जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रुप डीचे IBPSने विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. तर हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे ठरणार आहे. GMC भरती कोल्हापूर आणि जे पुणे मुद्रांक भरती निघालेली आहे त्या एक्झामसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, सुरुवात करूया. पहिला प्रश्न, पवनी तिच्या घरातून बाहेर पडली आणि पूर्वेकडे 17 मीटर चालत गेली. तर डायरेक्शनवर प्रश्न आहे, दिशा उत्तर, दक्षिण, पश्चिम आणि पूर्व ह्या दिशा आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर इकडे वायव्य, आग्नेय, नैऋत्य आणि ईशान्य, ठीक आहे, अशा प्रकारच्या दिशा आहेत. तर पवनी तिच्या घरातून बाहेर पडली आणि पूर्वेकडे निघाली 17 मीटर. तर ती पश्चिम दिशेकडून, हे पवनी आहे, पश्चिम दिशेकडून ती पूर्वेला जाणार, तर ती 17 मीटर चालत गेली पूर्वेला. त्याच्यानंतर तिने डावे वळण घेतले. आता बघा, ती डाव्या साईडला वळली, इथून ती निघाली इकडे आणि डाव्या साईडला वळली, तर तिचं डावी साईड कोणती होणार, या साईडला डावी साईड होणार आणि ती 4 मीटर चालत गेली, 4 मीटर चालत गेली, ठीक आहे. नंतर पुन्हा तिने डावे वळण घेतले आणि 20 मीटर चालत गेली. अजून ती डावीकडे वळली आणि 20 मीटर चालत गेली. आता डावी साईड कोणती होणार, ती आता उत्तरेला बघत आहे, तर तिची डावी साईड होणार इकडली, तर ती 20 मीटर चालत गेली, ठीक आहे, 20 मीटर. तर ते वाचनालयात तिच्या घरापासून किती अंतरावर आहे? आता बघा, तर ते जे वाचनालय आहे, लायब्ररी, ते तिच्या घरापासून किती अंतरावर आणि कोणत्या दिशेला आहे ते सांगायचं आहे. बघा, 17 किलोमीटर, तर या ठिकाणी काय होणार, इथे 17 किलोमीटर आहे तर इथे सुद्धा 17 मीटर, इथे 4 मीटर आहे तर 4 मीटर. आता इथपासूनचे जे ही दुरी आहे ते आपल्याला काढायची आहे. ओके, तर हे टोटल दुरी किती आहे, टोटल अंतर आहे 20 मीटर. इथे 17 आहे तर मग इथे काय होणार, 3 मीटर होणार, बरोबर. तर हे अंतर आपल्याला काढायचं आहे, याला नाव देऊ आपण ABC. तर बघा, कोणता सूत्राचा वापर करायचा आहे, कर्णाचा. कर्णाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूच्या वर्गाच्या बेरजेइतका असतो, हा फॉर्म्युला इथे लावायचा आहे. तर AC, ABC जर आपण नाव दिलं तर ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग प्लस BCचा वर्ग, बरोबर. तर या ठिकाणी बघा, ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग प्लस BCचा वर्ग. मग ACचा वर्ग बरोबर ABचा वर्ग होता 3चा वर्ग प्लस 4चा वर्ग. नंतर ACचा वर्ग बरोबर 3चा वर्ग 9 आणि 4चा वर्ग किती होणार तर 16. ACचा वर्ग बरोबर हे यांची बेरीज किती झाली तर 25. तर मग AC बरोबर काय होणार 5. AC बरोबर काय होणार 5. आपलं उत्तर आलं 5 मीटर. आणि दिशा कोणती आहे तर वायव्य, इकडे होतं तर वायव्य. आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर 2. ओके, त्यानंतर पुढील प्रश्न बघा. नेक्स्ट, 4 अक्षरगट दिलेले असून त्यापैकी तिघांमध्ये एक विशिष्ट साम्य आहे आणि एक वेगळा आहे, तर तो ऑड नंबर आपल्याला ओळखायचा आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एक ऑड नंबर आपल्याला ओळखायचा आहे या ठिकाणी. तर बघा BYEU BY अशा पद्धतीने आपल्याला अल्फाबेट्स लिहायचं आहे, ABCD लिहायचे आहे. तर एमपर्यंत लिहायची, नंतर एनपासनं चालू करायची, NOPQ उलटी. ठीक आहे, तर BY नंतर EU, तर या ठिकाणी यू दिला आहे परंतु या ठिकाणी V येत आहे, म्हणून आपलं पहिलंच जे ऑड नंबर झालं ते काय झालं BYEU. तर हे आपलं रॉंग झालं, इथे V पाहिजे. ओके, आपलं उत्तर काय ऑप्शन नंबर 1. नंतर बघा RIVE, R कुठे आहे तर हे बघा RIVE, V बरोबर आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1. नंतरचा प्रश्न, जर गुणीला म्हणजे भागेला, प्लस म्हणजे मायनस, मायनस म्हणजे प्लस आणि प्लस सॉरी भागीला म्हणजे गुणीला असेल तर खालील पदावलीचे मूल्य किती असेल. तर या ठिकाणी आपल्याला बघा सिरीज दिलेली आहे 30. आता या ठिकाणी मायनस म्हणजे काय म्हटलं प्लस, मायनस म्हणजे प्लस, नंतर ब्रॅकेट 12, भागीला म्हणजे काय गुणीला, नंतर गुणीला म्हणजे भागीला 4, मायनस म्हणजे प्लस 8, प्लस म्हणजे मायनस आणि 18 गुणीला म्हणजेच काय भागीला 9. तर आता याचं उत्तर किती येणार बघा 30 प्लस, सर्वात आधी आपल्याला ही पदावली बोडमास पद्धतीने सॉल्व करावं लागेल. बोडमास म्हणजेच काय ब्रॅकेट, सर्वात आधी बघा बोडमास, BODMAS bracket, order, division, multiplication, addition आणि सबट्रॅक्शन. तर या ठिकाणी 30 याचा जर गुणाकार केला तर 12 3 36 भागीला 8, नंतर 8 आणि 4 किती होणार 12, मायनस याचा 9 1 9 आणि 9 2 18 भागाकार करू तर उत्तर काय येणार 2. नंतर या ठिकाणी बघा, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा त्याच्यानंतर ब्रॅकेट जर आपण सॉल्व केला त्याच्यानंतर आपल्याला जे डिव्हिजन असेल ते सॉल्व करायला लागते बोर्डमासच्या नियमाप्रमाणे. तर 12 1 12, 12 3 36, ठीक आहे, काय उरलं आपल्याकडे 30 प्लस 3 मायनस 2. आता नंतर काय सॉल्व करायला लागते ॲडिशन आणि लास्टमध्ये सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी. 30 प्लस 3 33 वजा 2 तर आपलं उत्तर येणार 31. ठीक आहे, 33मधनं 2 वजा केली तर 31, ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, समजलं? समजलं जर नसेल, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढील प्रश्न बघा. आता बघा हा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे, कमेंटमध्ये तुम्ही याचा ॲन्सर द्या. ठीक आहे, खालील अक्षरगटाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येऊ शकणारा अक्षरसमूह दिलेल्या पर्यायांमधून निवडा. ओके, तर या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला अल्फाबेट्स लिहायचे आहे. अल्फाबेट्स तुम्हाला पाठ असलं पाहिजे, कोणत्या नंबरवर कोणतं अक्षर आहे. ठीक आहे, आर कोणत्या नंबरवर आहे, एस कोणत्या नंबरवर आहे, तर हे सगळं तुम्हाला तोंडपाठ असलं पाहिजे. तर हा प्रश्न तुमच्यासाठी होमवर्क आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, मी तुम्हाला उत्तर या ठिकाणी सांगून देतो. उत्तर येत आहे EV 36. Okay, पण हा तुम्हाला सॉल्व करायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न, दिलेली विधाने आणि निष्कर्ष लक्षपूर्वक वाचा. आता या ठिकाणी बघा, हा जो प्रश्न आहे हा विधान आणि निष्कर्ष हा सिलोलिझमचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला आकृतीद्वारे सॉल्व करावा लागते. बघा, काही कंदील टॉर्च आहेत, काही कंदील टॉर्च आहेत, याची आकृती कशी होणार, तर हा कंदीलचा गोल आहे. ठीक आहे, कंदील, काही कंदील टॉर्च आहेत. जर हा कंदील आहे तर याच्यातलं जे काही कंदील आहे ते आहे टॉर्च. ठीक आहे, म्हणजे हा जो एवढा भाग आहे तो आहे टॉर्च. हे तर तुम्हाला सगळ्यांना सॉल्व करता येत असेल. नंतर काही टॉर्च मेणबत्त्या आहे. आता हा टॉर्चचा गोल आहे, या काही जो टॉर्च आहे तो आहे मेणबत्त्या, तर एवढा भाग काय आहे मेणबत्त्या आहे.
अशा पद्धतीने हे सॉल्व करावं लागते विद्यार्थी मित्रांनो, मेणबत्त्या. ठीक आहे, आता आपल्याला निष्कर्ष विचारला आहे, काही कंदील मेणबत्त्या आहेत. बघा कंदील इकडे आहे आणि मेणबत्त्या इकडे आहे, तर यांचं काही कनेक्शन आहे का? परंतु काही जर टॉर्च कंदील असेल तर काही कंदील मग मेणबत्त्या असू शकतात. ठीक आहे, तर हा असू शकतात म्हणजे हे एक तर बरोबर होऊ शकते, म्हणजे हे एक बरोबर आहे. त्याच्यानंतर काही मेणबत्त्या टॉर्च आहेत, दुसरा निष्कर्ष आहे काही मेणबत्त्या टॉर्च आहेत. काही मेणबत्त्या काय आहे म्हणते टॉर्च, तर हा टॉर्चचा गोला आहे आणि हा मेणबत्त्या, तर बरोबर आहे. काही मेणबत्त्या टॉर्च आहे हे सुद्धा विधान काय आहे बरोबर आहे. ओके, समजलं तुम्हाला? त्यानंतर बघा पुढील प्रश्न. तर या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, अक्षरचिन्ह आणि संख्या यांच्या दिलेल्या मालिकेचा संदर्भ घ्या आणि पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. बघा येथे अशा किती समसंख्या आहेत, आपल्याला समसंख्या बघायच्या आहे डावीकडून उजवीकडे, ज्यांच्या ताबडतोब नंतर एक चिन्ह येते आणि ताबडतोब आधी एक स्वर देखील येतो. बघा आता समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला 2ने पूर्णपणे भाग जातो त्याला आपण समसंख्या म्हणतो, बरोबर. तर 2 या संख्येने ज्या संख्येला पूर्णपणे भाग जातो ती समसंख्या. त्याच्यानंतर आपल्याला स्वर बघायचे इंग्रजीमधले, E A I O U, sorry E A I O आणि यू हे स्वर आहेत. ठीक आहे, स्वर कसे ओळखायचे तर अ आ इ ई उ उ उ ई ए ऐ औ अम आ या अल्फाबेट्सने ज्याचा उच्चार होत असेल इंग्रजीमध्ये, जसं अम्ब्रेला, ते सगळे काय होते स्वर होते. तर हे एक स्वर आहे E A I O U. त्याच्यानंतर बघा आपल्याला विचारलं आहे येथे अशा किती समसंख्या आहेत डावीकडून उजवीकडे ज्यांच्या ताबडतोब नंतर समसंख्येच्या नंतर एक चिन्ह आहे आणि ताबडतोब आधी स्वर आहे. तर बघा समसंख्या बघू, 5 समसंख्या नाही आहे, 8 ही समसंख्या आहे, 8 समसंख्या आहे, परंतु समसंख्येच्या ताबडतोब नंतर एक चिन्ह, हो समसंख्येच्या ताबडतोब नंतर एक चिन्ह आहे आणि आधी स्वर आहे का तर नाही, हे सुद्धा मग रॉंग होणार, स्वर आहे का नाही. त्याच्यानंतर 4 बघा, 4 ही सुद्धा समसंख्या आहे, त्याच्यानंतर काय आहे चिन्ह आहे, या ठिकाणी बघा 4, 4च्या आधी चिन्ह आहे आणि नंतर स्वर आहे. आपल्याला काय पाहिजे आहे? समसंख्येच्या ताबडतोब नंतर एक चिन्ह, नंतर चिन्ह पाहिजे, आधी स्वर पाहिजे. या ठिकाणी उलट आहे, तर हे सुद्धा रॉंग होणार. त्याच्यानंतर बघा 2, 2 हे सुद्धा एक समसंख्या आहे, तर 2च्या नंतर ताबडतोब नंतर एक चिन्ह आहे आणि आधी स्वर आहे, तर या ठिकाणी हे बरोबर होणार. त्याच्यानंतर 4 नंतर एक बघा समसंख्येच्या नंतर एक चिन्ह, आधी स्वर आहे का, पण एफ हा स्वर नाही आहे म्हणून हे सुद्धा रॉंग झालं. त्याच्यानंतर 3 तर समसंख्या नाही. नंतर हे 2 बघा, ताबडतोब नंतर एक चिन्ह आहे का या ठिकाणी? नाही, तर स्वर आहे, तर हे सुद्धा रॉंग झालं. नंतर 6 बघा, शेवटचं 6, ताबडतोब नंतर एक चिन्ह आहे आणि आधी एक स्वर आहे. ठीक आहे, ओ हा सुद्धा स्वर आहे, म्हणजे या ठिकाणी 2 आपलं उत्तर बरोबर होत आहे. ठीक आहे, समजलं का विद्यार्थी मित्रांनो? जर समजत नसेल तर तुम्ही कमेंट करा, मी पुन्हा एकदा हा व्हिडिओ घेणार. त्यानंतरचा प्रश्न बघा, पुन्हा प्रश्न हा सिलॉजिझमवर आहे. हे सगळे प्रश्न IBPSने ग्रुप डीमध्ये विचारलेले आहे. पुणे महानगरपालिकेच्या प्रश्नात क्वेश्चन पेपरमधले हे प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. नंतर प्रश्न बघा, सर्व भोपळे मुळे आहेत. ठीक आहे, हा भोपळ्याचा गोला आहे, सर्व भोपळे काय मुळे आहेत, तर हे बघा मुळे आहेत. काही मुळे पालक आहे, हा काही मुळे काय आहे पालक आहे. तर आपल्याला निष्कर्ष काय म्हणत आहे, काही पालक भोपळे आहेत, काही पालक भोपळे आहेत. या ठिकाणी बघा पालक इथे आहे आणि भोपळा आहेत. बघा काही पालक भोपळे आहेत तर बरोबर आहे, नंतर काही भोपळे पालक नाहीत. आता या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, जर एका ठिकाणी आहे आणि एका ठिकाणी नाही जर म्हटलं आणि हे दोन जर सेम होत असेल तर या ठिकाणी हा प्रश्न कशामध्ये जातो, एदर ऑरमध्ये जातो. एदर ऑर, एक तर 50% हो 50% नाही असा याचा अर्थ होतो. तर याचं उत्तर जाणार एदर ऑर. ठीक आहे, एदर ऑरसाठी काय बघायचं तर हे दोन शब्द जुळले पाहिजे, नंतर हे दोन शब्द क्रॉसमध्ये एका ह्याच्यात हो असलं पाहिजे आणि एका ह्याच्यात नाही असलं पाहिजे, पॉझिटिव्ह असलं पाहिजे, निगेटिव्ह असलं पाहिजे. डायरेक्ट ॲन्सर द्यायचं एदर ऑर. ठीक आहे, त्याचं उत्तर झालं एदर ऑर. नंतर बघा पुढील प्रश्न, आता बघा नंबर सिरीज दिलेली आहे 25, 28, 34, 43 आणि 55. ओके, या ठिकाणी सर्वात आधी फरक काढायचा. ठीक आहे, बघा 3चा फरक येईल या ठिकाणी, नंतर या ठिकाणी कितीचा फरक येणार, बघा विद्यार्थी मित्रांनो नंबर सिरीजमध्ये सर्वात आधी फरक, ठीक आहे, डिफरंट काढायचा, फरक काढायचा. या ठिकाणी 3चा फरक येतो, या ठिकाणी 34मधून जर 28 वजा केले 6, मग 43मधून 34 वजा केले तर 9 आणि नंतर 55मधनं 43 वजा केले तर 12. त्याच पद्धतीने इथे सुद्धा काय होणार बघा, या ठिकाणी कशी चालली आहे नंबर सिरीज, 3 दुने 6, 3 3 9, 3 4 12, नंतर काय येईल 3 5 15. तर 55 प्लस 15 जर केले तर या ठिकाणी किती होणार, 70 आपलं उत्तर होणार, ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, त्यानंतर बघा दुसरी नंबर सिरीज 5, 10, 12, 24 आणि 26. तर या ठिकाणी ही नंबर सिरीज कशा पद्धतीने चालली आहे, तर 5 गुणिला 2, 5 दुने 10, नंतर या ठिकाणी बघा 12 गुणिला 2, 12 दुने 24, तसंच या ठिकाणी काय होणार 26 गुणिला 2, ठीक आहे, काय होणार 52. आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर 2, 26 दुने 52. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा, टेम्पर या शब्दात पुढील आणि मागील दोन्ही बाजूने अशा किती अक्षरजोड्या आहेत ज्यांच्या दरम्यान त्या शब्दात जेवढी अक्षरे आहेत तेवढीच अक्षरे इंग्रजी वर्णमालात क्रमागत त्यांच्या दरम्यान असतात. हा प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला टेम्पर या शब्दामध्ये किती जोड्या आहेत ते बघायचं आहे जे इंग्रजी वर्णमालेमध्ये क्रमाने येतात. बघा कशा पद्धतीने सॉल्व करायचं आहे टेम्पर. तर यासाठी तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो जे अल्फाबेट्स आहे ABCD ते पूर्ण पाठ पाहिजे. बघा या ठिकाणी STOPQRS नाही, या ठिकाणी अशा पद्धतीने हे करायचं आहे EFGHIMNOP, नंतर पी क्यू आणि आर ही एक जोडी आहे बघा, पी क्यू आर ही एक जोडी, ई एफ आहे का? नंतर नाही. नंतर R S T U V W नाही, E F G H I, P Q R S नाही, M N O E, नंतर टी. बघा या ठिकाणी फक्त एक अशी अक्षर जोडी आहे जी इंग्रजी वर्णमालामध्ये क्रमागत येतात, पी क्यू आर. ठीक आहे, आपलं उत्तर झालं ऑप्शन नंबर 4 1. त्यानंतर बघा आता मराठी ग्रामरवरचे प्रश्न आहे. सांगाडे या शब्दाचे एक वचन सांगा. तर सांगाडेचं एक वचन होणार सांगाडा, ऑप्शन नंबर 2. त्यानंतरचा प्रश्न, निरीक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आता या बघा या ठिकाणी तुम्हाला उत्तर ऑलरेडी दिसत आहे. ओके, तर हे प्रश्न मी यासाठी घेतले विद्यार्थी मित्रांनो, हे पुणे नगर महानगरपालिकेमध्ये विचारलेले प्रश्न आहे IBPSने, त्याच्यामुळे हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर बघा निरीक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द साक्षर. त्यानंतर डबके या शब्दाचे अनेक वचन काय होणार? डबकी होणार. नंतर भूगोल या शब्दाचे विशेषण ओळखा, भूगोल भौगोलिक. नंतर आम्ही उद्या सकाळी सहलीला जाणार आहोत या वाक्यातले सर्वनाम ओळखा. सर्वनाम सगळ्यांनाच माहिती आहे, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम. ठीक आहे, तर आम्ही हे काय सर्वनाम आहे. नंतर लिंग विचारानुसार अभिनेत्री या शब्दाचे लिंग बदला. एकदम सोपे सोपे प्रश्न होते. अभिनेत्रीचं काय होणार? अभिनेता होणार. त्यानंतरचा प्रश्न, हा खूप प्रचंड गेंडा आहे याचा आपल्याला काय करायचं आहे? उद्गारवाचक वाक्य बनवायचं आहे. तर उद्गारवाचक वाक्य एक सिंपल ट्रिक, ज्या वाक्यानंतर आखरी उद्गारवाचक चिन्ह येत असेल ते उद्गारवाचक वाक्य समजायचं. तर बघा, बापरे केवढा मोठा केवढा प्रचंड गेंडा आहे. ठीक आहे. नंतर वंशज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. तर काय होणार? पूर्वज. नंतर बघा, त्याची मागणी स्वीकारण्यात आली नाही कोणत्या प्रकारचे वाक्य? सिंपल आहे, नाही निगेटिव्हिटी आली, नाही आलं तर ते काय नकारार्थी वाक्य. प्रश्नार्थक वाक्य, वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह असेल. उद्गारार्थी वाक्य कसं ओळखायचं? तर वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह आणि होकारार्थी, ज्याच्यामध्ये नाही हा शब्द नसेल तर ते होकारार्थी.
नंतर बघा, कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला. ठीक आहे, कोणता प्रयोग आहे? कृष्णाकडून शिशुपाल मारला गेला नवीन कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, शक्य कर्मणी प्रयोग ज्याच्यात शक्यता दर्शवले जाते, जसं माझ्याच्याने डोंगर चढवते, आईच्याने डोंगर चढवते, असे जर वाक्य येत असेल तर शक्य कर्मणी प्रयोग. समापन कर्मणी प्रयोग ज्याच्यात क्रिया समाप्त झाली आहे असे आपल्याला दिसते त्याला समापन. नंतर भावे प्रयोग, भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघालाही प्रत्यय लागलेले असते. पोलिसाकडून चोराला पकडले गेले. ठीक आहे, अशा प्रकारचे जर वाक्य असेल तर त्याला भावे प्रयोग म्हणायचं. त्यानंतर बघा, आजी पूजा करते या वाक्याचा काळ ओळखा. तर कोणता काळ आहे? आजी पूजा करते साधा वर्तमान काळ. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारत आपली भूसीमा पूर्वेला रिकामी जागा यांच्यासह सामायिक करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की भारताला किती देशांच्या सीमा लागून आहे, तर 7 देश आहेत, कोणकोणते आहेत ते पण सांगितलं होतं. ठीक आहे, तर म्यानमार आणि बांगलादेश यांच्या सीमा जे आहे त्या पूर्वेला आहे या ठिकाणी. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हे भारतातील सर्वात जुने तेल उत्पादक राज्य आहे. कोणते आहे? तर कोणत्या राज्यामध्ये आहे? आसाम, दिग्बोई, त्याचं नाव आहे दिग्बोईमध्ये. आणि नंतरचा प्रश्न बघा, रिकामी जागा हे जुने स्फटिकरूपी अग्निज आणि रूपांतरित खडकांनी बनलेले पठार आहे. तर कोणते आहेत? ते आहे द्विकल्पीय पठार. ओके, नंतर बघा, लाहोर शहरात खालीलपैकी कोणत्या वर्षी काँग्रेसचे अधिवेशन झाले होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर लाहोरमध्ये 1929मध्ये काँग्रेसचे अधिवेशन लाहोरमध्ये झाले होते. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, पंडित नेहरूजी त्याचे अध्यक्ष होते आणि या अधिवेशनामध्येच संपूर्ण स्वराज्याची मागणी घोषित झाली होती. ओके, 1885मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती. त्याचे अध्यक्ष होते पहिल्या अधिवेशनाचे Homeshchandra Banerjee, sir A O Hume यांच्या पुढाकाराने स्थापना झाली. हे लक्षात ठेवायचं. पहिलं अधिवेशन मुंबईला भरलं, दुसरं अधिवेशन कोलकात्याला भरलं. त्यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान सत्य आहेत? तर भारत हा आशिया खंडाचा उत्तरेकडील विस्तार आहे, चुकीचा आहे. भारत हा आशिया खंडातील दक्षिणेकडे आहे, हे आपलं उत्तर बरोबर आहे, ऑप्शन नंबर 3. नंतर बघा, रिकामी जागा हे राज्यासाठी महाधिवक्त्याची नियुक्ती करतात. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. महाधिवक्ता हा राज्यातील सर्वात महत्त्वाचा व्यक्ती असतो, त्याची नियुक्ती राज्यपाल करतो, त्याला राज्यपाल शपथ देतो. ठीक आहे, त्याच्यानंतर महान्यायवादी, महान्यायवादी हा केंद्रामध्ये असतो, त्याची नियुक्ती राष्ट्रपती करते, राष्ट्रपती त्याला शपथ देतो. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा, ठीक आहे, हा शेवटचा प्रश्न होता. तर हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. भेटूया अशाच क्वेश्चन सिरीजमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये.